मोलमजुरी करणाऱ्या रुपाली काळेची पी एस आय पदाला गवसणी. बार्शी तालुक्यातील कुसळंब येथील रुपाली बाबुराव काळे हिची नुकतीच पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाली. रुपाली दोन वर्षाची असताना तिच्या वडिलांचे विहिरीत पडून अपघाती निधन झाले. तेव्हापासून आई विजया काळे यांनी मोलमजुरी करून चार मुलींचे शिक्षण अत्यंत बिकट परिस्थितीतून केले. आईसोबत मोलमजुरी करून रुपालीने पोलीस उपनिरीक्षक पदाला गवसणी घालून आई आणि मुलीचा यशस्वी संघर्ष सर्वांसाठी प्रेरणादायी ठरला आहे. जनता न्यूजसाठी कॅमेरामन विजय कोरेसह टिंकू पाटील, बार्शी.
माझं नाव रुपाली बापू काळे. मी कुसळंब ह्या गावातून आलेली आहे आणि अ, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. माझं प्राथमिक शिक्षण अ, म- मराठी शाळा म्हणजे प्रा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुसळंबमध्ये झालेलं आहे आणि दहावीपर्यंत शिक्षण न्यू हायस्कूल कुसळंबमध्ये झालेलं आहे. अ, मी अकरावी बारावीला अ, सायन्सला ॲडमिशन घेतलं होतं झाडबुके कॉलेज बार्शीमध्ये आणि त्यानंतर मी डी एड केलेलं आहे, कारण की अ, बारावी झाल्यानंतर इंजिनिअरिंगला नंबर लागलेला होता, पण घरची आर्थिक परिस्थिती जरा बिकट असल्यामुळं मी काय इंजिनिअरिंग करू शकले नाही. मग डी एड पूर्ण झालं, पण दोन हजार तेराला जी सी ई टी येणार होती तर ती सी ई टी काय आली नाही. त्याच्यामुळं मग अ, मी बी एला ॲडमिशन घेतलं आणि बी एला ॲडमिशन घेतल्यानंतर मी बी ए इंग्रजी विषय ठेवला होता आणि अ, मी महत्त्वाचं म्हणजे इंग्रजी विषयातून पूर्ण विद्यापीठामध्ये अ, प प्रथम आले होते. त्याच्यामुळं मला अ, इंग्रजी विषयाचं आणि ऑल लँग्वेजेसचं असं दोन गोल्ड मेडल पण मिळालेली आहेत. अ, सर्वप्रथम सांगायचं म्हणजे M P S C मी एम पी एस सीचा अभ्यास कधी चालू केला तर एम ए इंग्रजीला ॲडमिशन जेव्हा मी शिवाजी कॉलेजमध्ये घेतलं तर तेव्हापासून मी अ, अभ्यासाला स्टार्टिंग केलं होतं. अ, जास्तीत जास्त संघर्ष, जास्त बौद्धिक संघर्ष नाही करावा लागला, सामाजिक संघर्ष जास्त करावा लागला, कारण की मी जेव्हा दोन वर्षाची होते तेव्हा माझे वडील वारले होते आणि अ, चौ एक आम्ही चौघीजणी बहिणी आणि ब भाऊ वगैरे किंवा घरामध्ये पुरुषाचं छत्र नसल्यामुळं एक अ, आर्थिक संघर्ष खूप क सहन करावा लागला होता आणि आईनं लोकांच्या शेतामध्ये मोलमजुरी करून, बांधकामावर पण कष्ट करून आम्हाला शिकवलं. आणि महत्त्वाचं म्हणजे मी पण डी एडपर्यंत लोकांच्या शेतामध्ये किंवा बांधकामावरती काम वगैरे केलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे एम पी एस सीचं सांगायचं म्हटलं तर अ, कुठलाही क्लास न लावता मी पहिल्या प्रयत्नामध्येच फायनलपर्यंत गेलेली आहे. आणि फिजिकलचं जर सांगायचं म्हटलं तर कुठंही फिजिकलचा सुद्धा क्लास लावलेला नव्हता. आमचं गावामध्ये एक अ, म- जुनं रेल्वे स्टेशन आहे, अ, गावाच्यापासून एक दीड किलोमीटर अंतरावर अंतरावरती, तर तिथं तीनशे मीटरचा रेल्वेचा प्लॅटफॉर्म होता. तर त्या प्लॅटफॉर्मवरती मी दोनशे मीटरचं आखलेलं होतं आणि त्याच्यामध्ये अकरा फेऱ्या मारायचे आणि अ, अकरा फेऱ्या मारून तीस मीटरवरती चालायचे, जेणेकरून माझं तीन किलोमीटर वॉकिंग कंप्लीट व्हायचं. आणि अशा पद्धतीनं मी वॉकिंग, रनिंग आणि गोळा पण त्या स्टेशनामध्येच केलेला आहे आणि कुणाचंही मार्गदर्शन नसताना सेल्फ ते फिजिकलचे जे इव्हेंट आहेत तर ते मी पूर्ण केलेलं आहेत. आणि अ, तर महत्त्वाचं म्हणजे अ, एवढं सगळं करून मी महाराष्ट्रामध्ये मुलीमध्ये प्रथम होते, कारण की फिजिकलमध्ये मी शंभरपैकी शंभर गुण मिळवलेले आहेत. सर्व एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एवढं सांगायचं की असं काही नाही आहे की बाबा तुम्हाला अ, कुठलाही क्लासेस लावावा लागतो किंवा एम पी एस सी करायचं म्हटल्यानंतर तुम्हाला मार्गदर्शनाचीच गरज असते. तर तुम्ही एक खेड्यामध्ये राहून सुद्धा तुम्ही एम पी एस सी करू शकता किंवा एक सामाजिक आर्थिक संघर्षातून सुद्धा तुमची जिद्द जर असेल तर तुम्ही वरपर्यंत पोहोचू शकता. विशेष म्हणजे मी आईचं खूप आभार मानते की आईनं मी दोन वर्षाच्या असल्यापासून एवढा संघर्ष करून सुद्धा कधी असं मुलगा आणि मुलगी आमच्या घरामध्ये भेद नाही केला. कारण की चौघीजणी बहिणी होतो तरीसुद्धा म्हणजे आईची इच्छा होती की बाबा सगळ्यांना शिकवायचं, परंतु घरातल्या परिस्थितीमुळे आम्ही काही चौघी शिकू शकलो नाही. बाकी तीन बहिणींची लग लव लग लग्न वगैरे झाले लवकरच. आणि महत्त्वाचं म्हणजे आईनं मला खूप शिकवलं आणि आईनं कधीच असं मुलगा आणि मुलगी असा काही भेदभाव केला नाही. तर त्याच्यासाठी मी सगळ्या पालकांना पण हे सांगते की बाबा तुम्ही पण असं तुमच्या मुलीमध्ये आणि मुलामध्ये भेदभाव करू नका, कारण की आज मुलगा जो जेवढं काही करू शकतोय त्याच्यापेक्षा मुलगी पण खूप काही करू शकते.